26 नोव्हेंबर रोजी अक्षत किशोर शेलारे यांच्या होंडा ॲक्टिवा गाडीची चोरी झाल्याची तक्रार सीताबर्डी पोलीस ठाण्यात दाखल झाली होती. तपासादरम्यान पोलिसांनी महाराजबाग परिसरात गस्त घालताना संशयास्पद नाबालिकाला नंबर प्लेट नसलेल्या मोपेडसह पकडले. चौकशीत कुणाल बनेने नागपूरच्या अजनी, लकडगंज, सावनेर आणि सीताबर्डी पोलीस ठाण्याच्या हद्दीतून एकूण 25 दुचाक्या चोरी केल्याची कबुली दिली. पोलिसांनी त्याच्याकडून 5 दुचाकी जप्त केल्या असून इतर वाहनांचा शोध सुरू आहे. या गँगमध्ये आणखी 2 साथीदार असल्याची माहिती मिळाली असून त्याने सावनेरमध्ये नुकतीच एक वाहन चोरीची घटना घडवली आहे. पोलिसांकडून या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.
त्या गाडीबाबत विचारणा केली असता त्यांना उडवाउडवीची उत्तर दिली. तेव्हा त्यास ताब्यात घेऊन त्याला पोलीस स्टेशनला आणले. त्याच्याकडे अधिक सखोल चौकशी केली असता त्या मुलाकडे कुठलेही कागदपत्र दिसून आले नाही. त्यास अधिकची विचारणा केली असता त्यानं सदरची गाडी ही सावनेर येथून चोरी केल्याचे सांगितले. तेव्हा त्याच्याकडे अधिक चौकशी केली तेव्हा त्याने सांगितले की त्याचा साथीदार नामे कुणाल बने याच्यासह सदरची गाडी चोरी केलेली आहे. त्यानंतर सदरची गाडी आम्ही रितसर जप्त केली. पुन्हा त्याच्याकडे अधिक चौकशी केली, कुणाल बनेबाबत चौकशी केली. त्याने कुणाल बनेचा पत्ता सांगितला. आम्ही त्याच्या घराकडे जाऊन आलो, चौकशी पूर्ण शोध घेतला. नंतर गुप्त बातमीदाराबाबत माहिती मिळाली की तो या या ठिकाणी आहे. त्यास ताब्यात घेतलं. ताब्यात घेऊन त्याच्याकडं कुणाल बनेकडे पण एक गाडी होती, त्या गाडीबाबत विचारणा केली. त्याने पण उडवाउडवीची उत्तरं दिली. कुणाल बनेला पण आम्ही ताब्यात घेतलं, पोलीस स्टेशनला आणलं. त्या गाडीबाबत विचारणा केली तेव्हा त्याने ती गाडी चोरी केल्याचं सांगितलं. ती कुणाल बनेकडे जी ताब्यात मिळालेली स्कूटी आहे ती अजनी पोलीस स्टेशन हद्दीतून चोरी गेल्याचं समजलं. ती आम्ही जप्त केलेली आहे. अशा पद्धतीनं जवळपास ह्या दोन्ही आरोपिताकडून एक यातील विधिसंघर्षग्रस्त बालक आहे, कुणाल बने हा आरोपी आहे आणि याच्याकडून जवळपास 5 गुन्हे नागपूर शहरामध्ये मधील 3 गुन्हे आणि सावनेर येथील 2 गुन्हे असे 5 गुन्हे उघडकीस आले. तसेच कुणाल बने हा विधिसंघर्षग्रस्त बालक आणि इतर 2 साथीदार त्यांनी कालच एक सावनेर येथे घरफोडी पण केलेली आहे, त्याबाबत कबुली दिलेली आहे, परंतु त्याचा मुद्देमाल जप्त करणे बाकी आहे.